नगरसेवक नवनाथ कातोरे यांच्या घरी महिलांचा जल्लोष, हळदीकुंकवात उत्स्फूर्त सहभाग. अहिल्यानगरच्या बोल्हेगाव परिसरात नगरसेवक नवनाथ कातोरे यांच्या निवासस्थानी महिलांसाठी आयोजित हळदीकुंकवाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. महिलांसाठी खास ठेवण्यात आलेल्या होम मिनिस्टर खेळाने कार्यक्रमात रंगत आणली. यावेळी महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत मनमुराद आनंद घेतला. विविध खेळ, मनोरंजनाचे उपक्रम आणि आकर्षक भेटवस्तूंमुळे संपूर्ण परिसरात चैतन्याचे वातावरण निर्माण झाले होते. बोल्हेगाव व आसपासच्या परिसरातील महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती पाहायला मिळाली. या उपक्रमामुळे महिलांमध्ये आनंद, उत्साह आणि एकोप्याची भावना अधिक दृढ झाल्याचे चित्र दिसून आले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल उपस्थित महिलांनी नगरसेवक नवनाथ कातोरे व आयोजकांचे मनापासून आभार मानले. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four Ghadamodi, Ahilyanagar.
आ, आज हा जो हळदी कुंकाचा कार्यक्रम झालेला आहे, हा हळदी कुंकाचा कार्यक्रम आजच नाही तर याच्या आधीही खूप वर्षापासून होत आहे. आणि हा हळदी कुंकाचा कार्यक्रम आजचे आपले नगरसेवक नवनाथ दादा यांनी हा जो हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवलेला आहे, हा एक अतिशय सुंदर कार्यक्रम झालेला आहे. आणि एवढी पब्लिक आज उपस्थित होती ह्या कार्यक्रमाला. ह्या कार्यक्रमाची शोभा इतकी सुंदर सगळ्या पब्लिकनी वाढवलेली आहे. आणि हा कार्यक्रम आजच नाही, याच्या आधीही ठेवलेला आहे. आणि नवनाथ दादाचे सगळेच कार्यक्रम खूप सुंदर असतात. या आधीचेही त्यांनी खूप उपक्रम राबवले आहेत. सगळे उपक्रम एकदम सुंदर पद्धतीने आणि नियोजनबद्ध असतात. आणि अ, भाऊ असेच याच्या नंतरही असेच खूप सुंदर सुंदर कार्यक्रम ठेवणार आहेतच, हे आम्हाला सर्वांना खात्री आहे. आणि एवढंच सांगून धन्यवाद.
नमस्ते. आज बोलेगाव परिसरमध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता. माननीय नगरसेवक नवनाथ कातोरे यांच्या निवासस्थानी हा कार्यक्रम साजरा झाला. खूप छान प्रकारे हा कार्यक्रम साजरा झाला. आज पहिल्यांदाच नाही तर दरवर्षी नवनाथ दादा कातोरे यांच्याकडनं खूप मोठे मोठे कार्यक्रम घेण्यात येतात आणि महिलांचा त्यासाठी खूप म्हणजे खूप आम्हाला अ, सहभाग भेटतो. महिलांना खूप आवडतं ह्या सगळ्या गोष्टी आणि अ, नवनाथ आणि त्यांचे वडील त्यांनाही या क कार्यक्रम घेण्याची खूप इच्छा असते. समाजासाठी काहीतरी करण्याची त्यांच्यामध्ये म्हणजे पहिल्यापासूनच त्यांची खूप अशी इच्छा असते की समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. ह्याच ह्याच इच्छेसाठी ते नगरसेवकपदी उभं राहिले आणि ते निवडून पण आले. समाजाला सगळं माहिती आहे कोण त्यांच्यासाठी काय करणार काय नाही, ह्यासाठी समाजाने त्यांना खूप मतांनी निवडून दिलं. आणि यापुढे पण असे खूप काही कार्यक्रम आम्ही घेत घेत राहू. त्यांच्याकडनं आम्हाला खूप म्हणजे खूप होम मिनिस्टरचा पण कार्यक्रम झाला आणि हळदी कुंकवाच्या निमित्ताने महिलांनी खूप आनंद घेतला.
नमस्ते, मी आरती कातोरे. आपण आज इथे जमलो आहोत हळदी कुंकाच्या इव्हेंटसाठी. तर सर्व लेडीज खूप अ, प्रमाणात खूप मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. अ, त्याबद्दल त्यांचं स सर्वांचं धन्यवाद. आणि खूप सारे आपण इव्हेंट घेतले होते आणि ह्याच वर्षी नाही तर आपण दरवर्षी हळदी कुंकाचा इव्हेंट ठेवतो आणि असा सर्व महिलांनी प्रतिसाद द्यावा आणि आम्हाला खूप मतांनी निवडून दिलं, त्याबद्दल सर्वांचं धन्यवाद.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.